श्री गुरुदेव मित्रांनो, आजचा बोध दत्त जयंती विशेष. हा बोध तुम्ही पूर्ण ऐका, तुमच्यावर दत्तकृपा नक्कीच होईल. दत्त जयंती म्हणजे केवळ उत्सव नाही, तो एक अनुभव आहे. मनुष्याच्या आयुष्यात गुरु या संकल्पनेला जेव्हा पहिल्यांदा रूप मिळाले, ते रूप म्हणजे दत्तात्रेय. अग्नी ऋषीच्या तप, अनुसयेच्या पवित्र आणि त्रिमूर्तीची कृपा एकत्र येऊन जो प्रकाश जन्माला आला, तोच आज आपण दत्तगुरू म्हणून वंदन करतो. दत्त जयंतीच्या दिवशी माणूस मंदिरात जाऊन फक्त प्रदक्षिणा घालत नाही, तो आपला अंधार मागे टाकून प्रकाशाकडे जाण्याचा संकल्प करतो. कारण दत्त म्हणजेच प्रकाशाचे घर, दत्त म्हणजेच भीतीचा अंत, दत्त म्हणजेच निष्ठेचा विजय. आज दिवस भक्तांसाठी विशेष असतो. पूजा, भजन, आरत्या, पण या दिवसाचे खरे महत्त्व एका भावनेत दडलेले आहे. गुरु आशीर्वाद मिळाला मनुष्य कधीही एकटा नसतो. एक गोष्ट सांगतो. एक भक्त अनेक वर्षे संकटात होता. व्यवसाय कोसळलेला, घरात वाद, मनात अंधार. दत्त जयंतीच्या दिवशी तो मंदिरात गेला. त्याने काही मागितले नाही, फक्त शांत बसला. महाद्वारातून येणारी मंद दीपशिखा त्याच्या डोळ्यात पडत होती. त्या त्या शांततेत त्याला मनात एक आवाज आला, घाबरू नकोस, तुझी रात्र लांब आहे, पण माझा प्रकाशही तितकाच तेजस्वी आहे. त्या दिवसापासून त्या भक्ताचं आयुष्य बदलायला लागले. यश आले, व्यवहार नीट झाले, पण त्याचे मन बदलले होते. कारण त्याला कळले, दत्तगुरू चमत्कार करून जीवन बदलत नाहीत, ते मन बदलून जीवनात चमत्कार करतात. दत्त जयंती म्हणजे अंधाराला मागे टाकून नव्या जीवनाकडे जाणे. आपण कितीही त्रासात असलो, कितीही थकलेलो असलो, विखुरलेलो, रडलेलो, दत्तगुरूंच्या स्मरणात मनात आले की आत्मा पुन्हा उठतो. दत्तगुरूंच्या त्रिदेव स्वरूपात तीन ऊर्जा प्रवाहित होतात. ब्रह्म, नाव निर्माण करण्याची शक्ती. विष्णू, संरक्षणाची शक्ती. महेश, अडथळे भक्ताच्या आयुष्यात संतुलन निर्माण करतात.
दत्त जयंतीला एक संकल्प करावा. माझ्या आयुष्यात मी दररोज एक सत्कर्म करेन. एखाद्या मनाला दिलासा देईल, एखाद्याचे अश्रू पुसून, एखाद्याचे मनुष्य उभारून करून. कारण दत्तगुरूंना भजन म्हणजे कोणाचा अंधारात दिवा लावणे. दत्तगुरूंच्या दारी गेलेला भक्त कधीही रिकामा येत नाही. कधी त्याला शक्ती मिळते, कधी श्रद्धा, कधी मार्ग, कधी अंधार, कधी चमत्कार दिसत नाहीत. पण जीवनात मोठ्या अपघातातून वाचणे, चुकीच्या मार्गापासून परावृत्त होणे, अचानक मनाला शांती मिळणे हेच तर दत्त चमत्कार आहेत. आजच्या या पवित्र दिवशी मनात एकच गोष्ट ठेवा, गुरुची कृपा नसती तर मी येथेवर आलो नसतो. जीवनात जे काही चांगले घडले ते त्यांच्यामुळे आणि जे काही वाईट घडले ते त्यांच्या संरक्षणामुळे. आणखी वाईट होण्यापासून वाचलो. दत्तगुरू सांगतात, मी तुला खाली पडून देणार नाही, तो पडण्यापूर्वीच मी येईन. हा विश्वासच भक्ताला अपराजित बनवतो. दत्त जयंतीला आपण दिलेले दीप फक्त मंदिर उजळत नाहीत, ते आपले आयुष्य भविष्यही उजळतात. आयुष्यभर लक्षात ठेवा, दत्तगुरूंचा हात डोक्यावर असेल तर रात्री कितीही काळोख असले पण प्रभात नक्की होते. या पवित्र दत्त जयंतीच्या पर्वावर सर्वांच्या जीवनात शांती, सामर्थ्य, निष्ठा आणि दत्तकृपेचा अनंत प्रकाश उतरो, हीच दत्तचरणी प्रार्थना. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला हा बोध कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.